तर वक बोर्डाच्या जमिनींवरून देवेंद्र फडणवीसांनी काँग्रेस नेत्यांवर गंभीर आरोप केला महाराष्ट्रात वकचा घोटाळा झालेला आहे आणि वक्फ जमिनी कुणी लाटल्या सगळ्यांना माहिती आहे तर वकच्या जमिनीमध्ये काँग्रेस नेत्यांनी घोटाळा केला असून काँग्रेसचा वक बोर्डाशी संबंध नाही त्यांचा जमिनीशी संबंध असल्याचा आरोप फडणवीसांनी केला महाराष्ट्रामध्ये वक्फचा घोटाळा झाला आणि वक्फच्या जमिनी या कोणी कोणी लाटल्या त्यात कोणकोण काँग्रेसचे -कोण नेते होते हे आपण सगळ्यांनी पाहिल्या त्याचा अहवाल देखील समोर आलेला आहे यांना वक्फशी काही घेणं देणं नाही आहे त्या जमिनीशी यांना घेणं देणं आहे त्या जमिनी कशा लाटता येतील हा यांचा प्रयत्न आहे जे बिल आलं होतं त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी येणार होती हे जे काही जमिनी लाटणारे लोक आहेत यांना टास्क पडणार होती म्हणून त्यांनी त्याचा विरोध केला पण ठीक आहे आता समिती कले आए, ते बिल समितीकडे आहे त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल